एक होतं माळीणगाव. 30 जुलै 2014. बाहेर पावसाची रिपरिप चालूच होती. सकाळी सकाळी हातात वाफळलेला चहाचा कप घेऊन मी ते निसर्ग सौंदर्य डोळ्यांत साठवीत निहाळत बसलो होतो. तेवढ्यात दारावर थाप पडली आणि माझी तंद्रीत भंग पावली. दरवाजा उघडला तर दारात शाळेतील शिपाई मामा बावरलेल्या चेहऱ्याने पाहत होता. सर आहेत का घरात? त्यांनी विचारलं. माझे वडील शाळेत शिक्षक आहेत. त्यांनाच शोधत शिपाई मामा घरी आले होते. वडिलांनी त्यांना घरात बोलावलं, पण बहुधा ते खूप घाईत आणि घाबरलेल्या अवस्थेत होते. ते रेनकोट मागतच म्हणाले, डोंगर कोसळलाय, गाव गडप झालंय आमचं, जायला हवं. काही समजायच्या आतच ते लगबगीने निघून गेले. बाहेर रस्त्यावर लांबलचक ॲम्ब्युलन्सची लाईन लागलेली. त्यांचा तो कर्णकर्कश आवाज ऐकून मनात भीतीची घंटा वाजू लागलेली. काहीतरी भयंकर घडलाय एवढंच समजत होतं. पटकन TV चालू केला तर सगळ्या चॅनलवर एकच बातमी, एक होतं माळीण गाव. भीमाशंकरच्या अभयारण्याजवळ डोंगराच्या कड्याकपाऱ्यात वसलेले एक छोटंसं सुंदर गाव माळीण. अतिशय दुर्गम ठिकाणी वसलेले या गावात लोकसंख्या अगदी जेमतेमच. स्वप्न पहाटेचे खरेच होणार, घरातले सारे गोड स्वप्ने पाहता पाहता दृष्टी गेली पार, सकाळी अंधार अनंताचा. या उक्तीप्रमाणे गावातील लोक आदल्या दिवशीच्या रात्री गाढ झोपी गेले होते. पण त्यांना कुठे माहीत होतं की त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळणार आहे. पण त्याच दिवशी रात्री एवढी अतिवृष्टी झाली की गावातील जीवन संपुष्टात आले. काळ्याकुट्ट ढगांमागून नुकतीच सोनेरी सूर्यकिरणे बाहेर येऊ लागलेली. तेवढ्यात डोंगरामधून कांठळ्या बसणारा स्फोटकांसारखा आवाज झाला. चिखल, उन्मळलेली झाडे आणि मातीचा ढिगारा अचानक घसरून खाली येऊ लागले. गावाचा आधार असलेला डोंगरच गावावर कोसळला आणि मातीच्या ढिगाऱ्याखाली संपूर्ण गावाचं क्षणार्धात गडप झाले. होत्याचे नव्हते झाले होते. खेड्याचे या कसे भाग्य असे खोटे सूर्यास्त पहाटे पाहण्याचे. सकाळी 6च्या सुमारास पहिली ST बस गावात आली आणि चालकाला माळीण गाव गडप झाल्याचे निदर्शनास आले. हा हा म्हणता बातमी सगळीकडे पसरली आणि मदतकार्य चालू झाले. आजूबाजूच्या गावातील लोक हातात मिळेल ते हत्यार घेऊन माती उपसायला जात होते. कुठून तरी कोणीतरी जिवंत सापडेल ही आशा, पण चिखल आणि मातीशिवाय हाती लागत होते ते फक्त मृतदेह. मातीचे पाईक मातीखाली गेले, असे कसे गेले कष्टवंत. डोंगरकडा कोसळून तब्बल 44 घरे जागीच गाडली गेली होती.
दुपारी 12:30पर्यंत 30 ॲम्ब्युलन्स, JCB आणि पोकलँड घटनास्थळी कसेबसे पोहोचले. मात्र मुसळधार पाऊस, त्यामुळे झालेला चिखल आणि घटनास्थळी जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याकारणाने मदत कार्यास अडथळे निर्माण होत होते. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांच्या सुटकेसाठी RPFच्या जवानांच्या युद्धपातळीवर शर्थीचे प्रयत्न चालू होते. तब्बल 9 दिवस हे बचाव कार्य चालू होते. एक एक करून सारे मृतदेह बाहेर निघत होते. ही दुर्घटना इतकी भयंकर होती की गावातील काही लोकांच्या घरातील एखाद दुसरी व्यक्ती दगावली तर काही लोकांच्या घरातील एखाद दुसरीच व्यक्ती बचावली होती. सुदैवाने शिक्षणानिमित्त शिणोली येथे राहणाऱ्या वसतिगृहातील विद्यार्थी सुखरूप बचावले होते. पण कुटुंबातील माणसे डोळ्यांसमोर गाडली गेल्याच्या भीतीने आजही त्यांच्या जीवाची घालमेल होते. दुर्घटनेतील मृतांवर गावातील ओढ्याकाठच्या स्मशानभूमीत सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले होते. त्यावेळचा आक्रोश आणि एकूण वातावरण आजही डोळ्यांसमोरून जात नाही. येथील शाळेची इमारत आणि वाचलेली घरे आजही भग्नावस्थेत पाहायला मिळतात. हे सगळं पाहून इंदिरा संत यांच्या कवितेतील ओळी नकळत ओठांवर आल्या. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली. त्या कोसळलेल्या डोंगराच्या ढिगाऱ्यावर यंदा पावसाने गवत आणि रानफुले उगवली आहेत. निसर्ग जणू काही स्वतःला सावरतोय, पण हिरव्यागार निसर्गाच्या कुशीत वसलेलं माळीण गाव कायमचं काळाच्या उदरात गडप झालाय. आता उरली आहे ती फक्त चिखलमाती आणि एक अनुत्तरित प्रश्न. जीव जनावरा देता आले ठाय, धरणी ती माय कोपरिका. सौजन्य मायबोली.